कंधार ग्रामीण रुग्णालयात स्वच्छतेची वाजली तीन तेरा जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा नमस्कार इंद्रधनुष्य टाईम्समध्ये आपलं स्वागत आहे कंधारच्या ग्रामीण रुग्णालयातून धक्कादायक प्रकार उघडीस येत आहे नांदेडच्या शासकीय रुग्णालयात एका रुग्णाला उंदीर कुरतडल्याची घटना ताजी असतानाच कंधार ग्रामीण रुग्णालयात देखील व महिला वार्डात एका महिलेच्या अंगावरून उंदीर फिरत असल्याचा व्हिडिओ समाज जोरदारपणे व्हायरल होताना दिसत आहे त्या प्रकरणात जबाबदार अधिकारी यांच्यावर तातडीने कार्य करण्याची मागणी जो व्हिडिओ आहे काल एका पेशंटच्या अंगावर जो उंदीर फिरत होता त्याचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो निश्चितच खेळजनक आहे पण जेव्हा जिल्हा रुग्णालयात हा प्रकार घडला होता आणि आम्हाला जिल्हा शल्य चिकित्सकाकडून सूचना आलेल्या होत्या त्यानुसार आम्ही उंदरांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी माऊस टॅप असतील किंवा माऊस स्टिकिंग पॅड असतील ते आम्ही ठेवले होते आणि स्वच्छता आमचे स्वच्छता कर्मचारी जे आहेत ते दररोज दोन ते तीन वेळेस शिफ्टनुसार स्वच्छता करतात पण काही कधी असं होतं की पेशंट काही जेवतात आणि उरलेलं अन्न तिथेच टाकून देतात डस्टबिन असताना सुद्धा थोडस त्यांच्याकडून दुर्लक्ष होतं आणि तिथंच अन्न सोडून दिले जाते ते अन्न खाण्यासाठी हे उंदीर आलेले असण्याची शक्यता आहे तरी पण आम्ही आता इथून पुढे जास्तीत जास्त काळजी घेऊ उंदराचे टॅप बसवलेले आहेत सुंदरचे पिंजरे वगैरे ठेवलेले आहेत आणि सर्व स्वच्छता स्वच्छतेचा आम्ही आढावा घेतलेला आहे आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की जेणेकरून हा उंदराचा प्रादुर्भाव येत्या काळात निश्चितपणे टाळला जाईल नाही नाही रुग्ण आपल्या कमदार शहरातीलच होता आणि तो थोडा मानसिक रुग्ण असल्यामुळे त्याला हो थोडस ते संवेदना झालेली नाही उंदराची नाहीतर सहसा उंदीर अंगावर पेशंटच्या चलल्या तर पेशंट तो पण शांत बसत नाही पण तो थोडा सायकेटिक पेशंट असल्यामुळे त्याच्याकडून पण ते दुर्लक्ष झालं आणि तो पेशंट हा कंदा शहरात यानंतर आपण रुग्णांची कशा प्रकारे काळजी घेणार झालेला आमचे आम्ही आमच्या स्तरावर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना स्वच्छता कर्मचाऱ्यांना स्टाफ नर्सना आणि डॉक्टरांना स्वच्छते बाबतीत आणि स्वच्छता पाळण्याच्या बाबतीत तर सूचना दिलेल्याच आहेत पण पेशंटलाही माझे एक आव्हान राहील की त्यांचे जे अन्न पदार्थ ते आणतात आणि उरलेलं जे आहे ते त्यांनी तिथे ठेवलेल्या डस्टबिन मध्येच टाकावं इतरत्र पडू देऊ नये खाली कचरा साठवू देऊ नये आणि थोडीशी स्वच्छतेची काळजी त्यांच्याकडून घेतली जावी हीच माझी अपेक्षा आहे